कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवसेंदिवस ऑनलाईन गुन्हेगारीचं प्रमाण सध्या वाढत चाललंय. अनेक सर्वसामान्य लोकांसोबत फसवणुकीचे प्रमाण देखील वाढत आहे. अनेक ऑनलाईन गुन्हेगारीचे गुन्हे हे पोलीस स्थानकात सध्या दाखल केले जात आहेत. तर 2 दिवसांमध्ये फसवणूक, जुगार अड्डे, खोट्या शेअर मार्केटची फसवणूक असे अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. तरुण विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींची फसवणूक करून त्यांच्याकडून पैसे उकळणे अशा प्रकारचे अनेक गुन्हे दररोज सध्या सुरू आहेत. असाच एक प्रकार आता अलिबागमधून समोर आलाय. अलिबाग तालुक्यामधील परहूर येथील नेचर्स एज अलिबाग रिसॉर्टमधून अमेरिकेतल्या नागरिकांना गंडा घालण्याचं काम आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरच्या माध्यमातून केलं जात होतं. अलिबाग पोलिसांनी ऑनलाईन जुगार अड्ड्याच्या संशयातून घातलेल्या धाडीत हा प्रकार सध्या उघडकीस आलेला आहे. गुरुवारी 22 ऑगस्ट रोजी रात्री 10च्या सुमारास अलिबाग पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यात 50हून अधिक तरुण सहभागी असल्याचं उघडकीस झालंय. याबाबत पोलिसांनी कारवाई सुरू केली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सध्या सुरू आहे.